श्री स्वामी समर्थ. नवरात्र किंवा कोणत्याही मंगल प्रसंगी देवीला मळवट भरायची प्रथा आहे. मळवट भरणं म्हणजे देवीला सौंदर्य आणि मंगलतेचं प्रतीक अर्पण करणं. आपण आज बघणार आहोत कलश स्थापन करताना नारळावर मळवट कसा भरावा. तर सर्वप्रथम एक नारळ स्वच्छ धुवून घ्यावा. त्या नारळावर हळदीचा एक सुंदर टिळा लावावा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला नारळाला हळद लावायची आहे. हळद ही पवित्रतेचे, शुद्धतेचे आणि आरोग्याचे प्रतीक मानली जाते. त्यानंतर नारळावर कुंकवाचा टिळा लावावा. कुंकू हे मंगलतेचं आणि शक्तीचं प्रतीक आहे. अशा प्रकारे नारळावर हळद कुंकवाचे ठसे लावून देवीसमोर ठेवले की त्याला मळवट भरणं असे म्हणतात. ही कृती केल्याने घरात आनंद, समृद्धी आणि देवीचा आशीर्वाद लाभतो असे मानले जाते. मळवट भरताना मनात शुद्ध भाव ठेवावा आणि देवीला प्रार्थना करावी की माझ्या घरात सदा सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर्य नांदू दे. श्री स्वामी समर्थ.